तुम्हाला सुद्धा एखादा परफेक्ट Short Dress विकत घ्यायचा असेल ना, तर नक्की या गोष्टी लक्षात ठेवा. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात ना शॉर्ट ड्रेसेस हे अगदी आरामदायक ठरतात आणि नो वंडर की शॉर्ट ड्रेसेस हे नेहमीच ट्रेंड करत असतात. पार्टी, कॅज्युअल, वेकेशन वेअरसाठी नेहमीच आपल्याला ना शॉर्ट ड्रेसेस हवेच असतात आणि सगळ्याच मुलींच्या वॉर्ड्रोब्समध्ये ना एखादा शॉर्ट ड्रेस तुम्हाला नक्कीच मिळेल, मग तो लॉंग असू दे किंवा शॉर्ट. मात्र जर तुम्हाला अगदी स्टायलिश दिसायचं असेल तुम्ही घेतलेल्या वन पीसेसमध्ये, तर नक्की वन पीस खरेदी करताना ना या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. पहिली टिप आहे तुमची बॉडी टाईप. जेव्हा कधी तुम्ही एखादा Short Dress विकत घ्याल ना, नक्की तुमची बॉडी टाईप लक्षात ठेवूनच घ्या, कारण का कधी जर आपल्या बॉडी टाईपप्रमाणे आपल्याला जर Short Dress मिळाला नाही तर आपल्या बॉडी टाईपवर तो खूप वेगळा आणि विचित्र वाटू शकतो. आणि जर का तुम्ही एखादा Short Dress ऑलरेडी विकत घेतला असेल आणि तो तुमच्या बॉडी टाईपला चांगला दिसत नसेल तर नक्की आत शेप वेअर्स वापरा. जर तुमची बॉडी टाईप जर ॲपल शेप्ड असेल तर तुम्ही Short Dress नक्कीच वापरू शकता, त्याबरोबरच ना बॉडीकॉन ड्रेसेस सुद्धा वापरू शकता. जर तुमची बॉडी टाईप ही आर ग्लास टाईप असेल तर नक्कीच तुम्ही डेनिम वन पीसेस ट्राय केले पाहिजे. बरं, दुसरी स्टायलिंग टिप आहे ओकेजन. ओकेजन लक्षात ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही एखाद्या पार्टीला चाललायत, कोणतं ट्रेडिशनल फंक्शन असेल किंवा मग तुम्हाला वेकेशनसाठी ड्रेस घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ओकेजन लक्षात ठेवणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही ओकेजनच्या अकॉर्डिंग ड्रेसिंग विकत घेऊ शकता. बरं, जर तुम्ही एखादा ड्रेस ऑफिसमध्ये घालायचा विचार करत असाल तर ऑब्व्हियसली तो तुम्हाला नी लेंथ ठेवावा लागेल, पण जर तुम्ही एखाद्या वेकेशनसाठी हा ड्रेस घेत असाल तर तो नक्कीच तुम्ही एक शॉर्ट म्हणून घेऊ शकता. दुसरी स्टायलिंग टिप आहे फिटिंग नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा कधी तुम्ही एखादा Short Dress विकत घ्याल तेव्हा नक्कीच त्याची फिटिंग व्यवस्थित चेक करून घ्या. कधी कधी ड्रेसेस हे दिसायला ना अगदी मोठे आणि परफेक्ट वाटतात, पण जेव्हा आपण ते घालतो तेव्हा ते अगदी बॉडी फिटिंग आणि बॉडी हगिंग झाल्यामुळे ते आपल्याला टाईट वाटू लागतात. जर तुम्ही एखादा ड्रेस ऑनलाईन विकत घेत असाल तर नक्की त्याचे साईज ऑप्शन्स व त्या साईज ऑप्शन्सवर क्लिक करून त्याचा एक साईज चार्टसुद्धा नेहमीच लक्षात ठेवा. त्या साईज चार्टवर तुमची body type, hips, waist, butt या सगळ्याच गोष्टी ना व्यवस्थित लिहिलेल्या असतात. सो अकॉर्डिंगली तुम्ही एखादा परफेक्ट Short Dress तुमच्यासाठी व्यवस्थित मापात हा विकत घेऊ शकता. चौथी स्टायलिंग टिप आहे ड्रेसची लेंथ. कधी आपण एखादा ड्रेस बघतो आणि त्याची लेंथ ना आपल्याला नक्की मोठी वाटते अंटिल अँड अनलेस आपण तो ट्राय करून बघतो. सो नेहमीच ना ड्रेस विकत घेताना त्या ड्रेसचा ट्रायल करायला विसरू नका. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या इव्हेंटला जात असाल किंवा मग तो ड्रेस तुमच्याकडून एक्सचेंज होणार नसेल तर. So yes, that's it for today. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Lokmat Sakhi.